लोहा कंधार मतदारसंघाचे माजी आमदार श्यामसुंदर शिंदे यांचे चिरंजीव तथा लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती युवा नेते विक्रांत पाटील श्यामसुंदर शिंदे यांचा वाढदिवस दिनांक नऊ सप्टेंबर रोजी लोहा कंधार मतदारसंघात अनेक ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी मंगळवारी सकाळी संजय गांधी शाळा मालेगाव रोड नांदेड येथील शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. नवा मोंढा नांदेड येथील मराठा सेवा संघाच्या मुलींच्या वसतिगृह इमारत बांधकामास लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा युवा नेते विक्रांत पाटील शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त एकवीस हजार पाचशे रुपयांचा धनादेश वसतिगृह व्यवस्थापनास देण्यात आला. लहुजी साळवे निराश्रित अनाथ आश्रम आश्रम वाटपाटी येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप व अन्नदान वाटप करण्यात आले. तर प्रिया मेडिकल लोहा येथे कार्यकर्त्यांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य सत्कार करण्यात आला. लोहा येथील बस स्थानकात सभापती विक्रांत पाटील शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर ग्रामीण रुग्णालय कंधार येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. राजर्षी शाहू मुकबधीर शाळा कंधार येथे शालेय विद्यार्थ्यांना फळे व शालेय साहित्याचे वाटप सभापती विक्रांत पाटील शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कंधार येथील विश्रामगृहात शेकडो कार्यकर्त्यांच्या वतीने सभापती विक्रांत पाटील शिंदे यांचा शाल, पुष्पहार, फटाक्यांची भव्य आतिषबाजी करून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
इथं मराठा सेवा संघाचं मी आज कार्य पाहिलं आहे. मी खूप प्रसन्न झालो की मराठा समाज व काही इतर समाजाचे पण एवढ्या चांगल्या पद्धतीनं व्यवस्था सुव्यवस्था होत आहे, जेवणाची, खाण्याची, शिक्षणाची, राहण्याची. आणि ह्याबद्दल मला असं वाटलं की मला पण ही एक सेवा करण्याची मला ही एक संधी वाटली. इतर अवांतर खर्च करण्यापेक्षा, सेलिब्रेशन करण्यापेक्षा, बर्थडेचे म्हणजे केक कापण्यापेक्षा माझा जर इथं काही उपयोग होत असेल, मदत होत असेल तर त्याच्यात मी खूप आनंदी आहे आणि समाधानी आहे. आणि मला ही संधी भेटली की एवढ्या एका चांगल्या कामाला मी माझं थोड्या छोटेखानी योगदान देऊ शकतो, ह्याच्याबद्दल मला खूप चांगलं वाटत आहे. इथली जी पूर्ण टीम आहे, मधुकर मामा, शिरा पाटील सर, मधुकर देशमुख साहेब, सोपान पाटील, संतोष पाटील आणि कोल्हे बंधू, ते मला एक खूप मला एक इन्स्पिरेशन म्हणजे एक प्रेरणादायक एक समाजसेवा कशी करावी आणि समाजाला काय देणं आहे त्याचा आपण कसा ते कसं पूर्ण करावं हे मला आज हे पाहायला भेटलं आहे आणि ह्याबद्दल नक्कीच मी खूप संतुष्ट आणि समाधान आहे. परत एकदा त्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल आणि हे मला एक दाखवून दिल्याबद्दल की कसं मेहनतीनं आणि चांगल्या विचारानं कोणतंही काम करता येते हे पाहून मला मी प्रसन्न झालो आणि मला खूप चांगलं वाटलं.
बोला. आज लोहा कृषी बाजार उत्पन्न समितीचे सभापती माननीय श्री Vikrant dada shinde Patil यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मालेगाव रोड तरोडा खुर्द येथील संजय गांधी महाविद्यालय शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप चं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला स्वतः या वाढदिवसानिमित्त विक्रांतदादा स्वतः उपस्थित राहिले आणि दादाच्या हातानं सगळ्या मुलांना पेन वही वाटप केलं. या कार्यक्रमाला उपस्थित या शाळेचे मुख्याध्यापक केंद्रे सर असतील, त्याच्यानंतर कानमगिरे सर असतील, पेंडकर सर असतील, आमचे मित्र तळणीकर सर आणि सर्व मित्र परिवार उपस्थित होता. परत एकदा दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई तुळजाभवानी माता जिजाऊ तुम्हाला उदंड आयुष्य देऊ, भाऊ तुमच्या हातून अशीच समाजसेवा घडो ही दत्तचरणी प्रार्थना.